जर तुम्ही सुद्धा कोबीची भाजी खात असाल तर सावधान, अन्यथा तुमच्या मेंदूमध्ये सुद्धा छोट्या छोट्या गाठी होतील आणि तुमचा मृत्यू देखील होऊ शकतो. मी असं का म्हणतोय सांगतो, नीट ऐका. थंडीमध्ये टेपवर्म नावाच्या आळ्या कोबीमध्ये अंडी देतात आणि आपण जेव्हा कोबी खातो तेव्हा ह्याच अंड्यांमधून निघालेल्या आळ्या थेट आपल्या रक्ताद्वारे आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतात आणि तिथे छोट्या छोट्या गाठी तयार करतात आणि परिणामतः आपला मृत्यू देखील होऊ शकतो. याचा सर्वात जास्त धोका त्या लोकांना आहे जे मोमोज, चायनीज, नूडल्स, मंचुरियन जास्त प्रमाणात खातात, कारण या सर्व गोष्टींमध्ये कोबी हमखास वापरला जातो. जर तुम्ही सुद्धा घरामध्ये कोबीची भाजी बनवत असाल तर त्याला सर्वप्रथम मीठ टाकलेल्या गरम पाण्यामध्ये व्यवस्थितपणे धुवा आणि मगच त्याचं सेवन करा. समजलं? सावधान रहा, सतर्क रहा, आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. कोबी खाताना व्यवस्थित नीट धुवूनच खावा. समजलं? हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर नक्की करा. काळजी घ्या.